तितूर नदीपात्र सुशोभीकरण. कविश्रेष्ठ कुसुमाग्रज एका कवितेत असं म्हणतात, नदीबाई आई माझी निळे निळे पाणी, मंद लहरीत गाते ममतेची गाणी. या ओळींमधून कोणत्याही नदीचे रूप आपल्या मनातून असे वाहू लागते. चाळीसगावच्या तितूर माईनेही असेच पुन्हा चाळीसगावकरांसाठी ममतेचे गाणे म्हणावं या पाणीदार ध्यासातून आमदार मंगेशदादा चव्हाण यांनी नदीपात्राच्या सुशोभीकरणाचा कुदळ मारण्याचा संकल्प योजला आहे. त्याची संकल्पपूर्ती आज भूमिपूजन सोहळ्याने होत आहे, हे विशेष. चाळीसगावची जीवनवाहिनी म्हणून तितूर माईला आजवर मानाचे पानच मिळालंय. तिचा प्रकोप फारसा झाल्याचा इतिहास नाही. अपवाद फक्त 2021 मधला. तितूर माईने रौद्ररूप धारण केले आणि तिच्या अक्राळ विक्राळ ओंजळीतून 7 महापूर वाहिले. यात असंख्य चाळीसगावकरांची भिंत खचली, चूल विजली, होते नव्हते गेले अशी मरणासन्न अवस्था झाली होती. नियोजन शून्यतेतून उभारलेला तिच्या दोन काठांना जोडणारा पूल ओले कपडे वाळवण्याशिवाय आज देखील कोणत्याही कामाचा नाही. तितूर माईला या जोखडातून सोडवण्यासाठीचं आमदार मंगेशदादा चव्हाण यांच्या शाश्वत संकल्पातून तिचे सुशोभीकरण केले जाणार आहे. यामुळे तितूर नदीचे सौंदर्य शतपटीने वाढेल. सुशोभीकरणात नदीपात्रालगत ग्रीन जिम, सुसज्ज प्रवेशद्वार, अँफी थिएटर, लहान मुलांसाठी खेळणी, वाहनतळ, पथदिवे, जॉगिंग ट्रॅक, झोपाळे, गॅबियन वॉल, ज्येष्ठ नागरिक कट्टा अशा सुविधांची मांदियाळी असणार आहे. गत 6 वर्षात आमदार मंगेशदादा चव्हाण यांनी जाणीवपूर्वक शहराच्या रचनात्मक विकासाचा पाया रचला आहे. ते ठामपणे म्हणतात, मला असे चाळीसगाव घडवायचे आहे जे पाहण्यासाठी परजिल्ह्यातील लोक येथे येतील. यातून आमदार मंगेशदादा चव्हाण यांचे आपल्या जन्मभूमी, कर्मभूमीप्रती असणारे निस्सीम प्रेमच प्रकर्षाने दिसून येते. त्यांच्या तरक्की पसंत व्यक्तिमत्वाचे वर्णन सिर्फ हंगामा खड़ा करना मेरा मकसद नहीं, मेरी कोशिश है कि ये चालीसगांव की सूरत बदलनी चाहिए, अशा कडक शब्दात करावे लागेल.